तुळजापूर येथे आई तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची पार्किंग नावाखाली लूट. तुळजापूर येथे आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी राज्यातून व परराज्यातून येणाऱ्या वाहन चालक व भक्तांना तीन पार्किंग कर्मचाऱ्यांनी दोन महिला व एक पुरुष भर रस्त्यात वाहने पार्किंग पावती फाडण्यासाठी वाहन चालक व भक्तांना उद्धट भाषा व दादागिरी करून घाटशी रोडकडे जाणारे भर रस्त्यामध्ये वाहने बेकायदेशीर उभे करून येणाऱ्या जाणाऱ्या परिसरातील वृद्ध महिला, पुरुष, लहान मुलं, पादचारी यांना अडथळा आणत आहेत. याबाबत जिल्हाधिकारी किंवा पोलीस प्रशासन यांनी भर रस्त्यात वाहने उभे करून पावती फाडण्यासाठी यांना परवानगी दिलेली आहे का व हे कायदेशीर आहे का, याबाबतही चौकशी झाली पाहिजे. कोणाच्या सांगण्यावरून भर रस्त्यात वाहने अडवून दादागिरी करून पावत्या फाडल्या जात आहेत याची पण चौकशी झाली पाहिजे व योग्य ती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. तसेच बेकायदेशीररित्या शाळा क्रमांक दोन येथे मुलांसाठी व महिलांसाठी, वृद्ध महिला पुरुषांसाठी नगरपालिकेचे स्टेडियम असलेले ग्राउंडवरती बेकायदेशीररित्या वाहने उभी केली जात आहेत. यामुळे परिसरातील मुलांना, महिलांना खेळण्यापासून, सकाळी व्यायामापासून वंचित राहावे लागत आहे. शाळा क्रमांक दोन येथील ग्राउंडवरती वाहने उभे करण्यास मुख्याधिकारी तुळजापूर यांनी परवानगी दिलेली आहे का, याबाबत सखोल चौकशी झाली पाहिजे. तसेच शाळा क्रमांक दोन मध्ये नेमलेल्या वॉचमन यांनी स्टेडियमचे गेट कुणाच्या आदेशाने खुले ठेवलेले आहे? दोन नंबर शाळेच्या गेटजवळ बेकायदेशीररित्या वाहने पार्किंगचे कर्मचारी अडवत असल्यामुळे येथील परिसरातील महिला, पुरुष, वृद्ध महिला, पुरुष, लहान मुले व शाळेत येणाऱ्या मुलांना भविष्यात जीवितहानी धोका निर्माण होऊ शकतो. तरी आपणास या माध्यमातून आपणापर्यंत ही बाब निद निदर्शनास आणून देत आहोत की याबाबत आपण गांभीर्यपूर्वक दखल नाही घेतल्यास परिसरातील नागरिकांच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल. पार्किंग मालकांनी कर्मचाऱ्यांना येणाऱ्या भक्तांची वाहन चालकांशी व्यवस्थित कसं बोलावं याचं पण ट्रेनिंग देणं आवश्यक आहे. या बाबींमुळे आपले आई तुळजाभवानी तीर्थक्षेत्र तुळजापूर हे बदनाम होत आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस सोशल मीडिया प्रमुख बबनराव गावडे तुळजापूर यांनी दिली आहे. संपादक Hussain Mulani, Times forty five news Marathi, Tuljapur. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर Times forty five news Marathi चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.